नाही, मला वाटतं प्राईम संवाद मध्ये पहिल्या भागात हा प्रश्न महाराष्ट्रात सुद्धा पहिल्यांदा कोणीतरी विचारला असेल. तर आम्ही हे घेतलं, हे तर मला भयानक आहे. म्हणजे याच्यात तुम्ही वाचा, व्यभिचाराच्या दिवाणखान्यातील मोरी बनवली तो हा संभाजी.
लांछनास्पद आहे.
साबाजी संभाजी म्हणजे केवळ रंडी बादशाह.
बरं.
याचं गांभीर्य लक्षात घेतलं, ते मी मांडलं की राम गणेश गडकरी नावाच्या एका व्यक्तीने, ते आता सीकेपी आहेत की उच्चवर्णीय आहेत की कोण आहेत याच्याशी मला देणं घेणं नाही. मी कोणाचा गुरु नाही, माया कोणी चेला नाही. त्यामुळे संभाजी ब्रिगेडनी माझी हकालपट्टी केली. हा, ती आत्ताचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे यांनी ती हकालपट्टी केली होती.
मनोज की तुम्ही नास्तिक आहात की काय? जेव्हा हे घर बांधलं, वास्तवी नाही झालं या घरात.
नाही, त्या वर्षात अमोल मिटकरींनी एक कोटी तीस लाख रुपयाचं घर विकत घेतलं.
अजितदादांनी तुम्हाला प्रश्न विचारला म्हणजे सगळ्या अजितदादांचं सगळ्यांकडे वॉच असतो म्हणजे.
हो ना, तक्रार केल्यानंतर वॉच असतो. दादा पीपी के पग में घुंगरू बाजे वो भी दादा सुनते, असं आहे.
<laughs>
ते त्या गोष्टीचं वाटतं मला राजसाहेबांबद्दल. त्यांची लोक निवडून का भाषण ऐकतात, मग तुमचं एकतर भाषण लोक टाइमपास म्हणून ऐकतात, निदान अठरा आमदार तरी निवडून आले. पण नुसतं भाषण देऊन होत नाही. हे इसको ठोको उसको मारो. मी मराठी माणूस आहे ना, माझ्याच गाडीवर हल्ला केला ना त्यांच्या गुंडांनी इथल्या.
हो. नाही, बरोबर आहे.
एकीकडे राम मंदिराचं निर्माण होत असताना राष्ट्रवादीचा आमदार बांधतोय रावणाचं मंदिर.
हम्म.
त्या दिवशी रात्री साडे अकरा वाजता दादांचा मला फोन आला.